उत्तर प्रदेशच्या बदायूमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आपल्या वृद्ध आईच्या मृत्यूने मुलाला मोठा धक्का बसला. त्याने आईच्या मृतदेहाला बिलगून तो रडू लागला, पण रडता रडता त्याचा देखील मृत्यू झाला. यामुळे सर्वांनाच धक्का बसला. आई आणि मुलगा दोघेही आजारी होते. उझानी या परिसरात ही हृदयद्रावक घटना घडली आहे, जेथे 65 वर्षीय महिलेचा दीर्घ आजाराने मृत्यू झाला. मुलगा दीपकला आईच्या मृत्यूचा धक्का सहन झाला नाही. त्याने आईच्या मृतदेहाला बिलगून मोठमोठ्याने रडला. त्याचाही काही काळाने मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार आजारपणामुळे महिलेला आपल्या मुलाची काळजी घेणं शक्य नव्हतं. महिला एक वर्षापासून अंथरुणाला खिळून होती. ती स्वतःची आणि दोन मुलांची काळजी घ्यायची. दीपक आणि कुलदीप हे अनेकदा आजारी असायचे, त्यामुळे आईची काळजी घेण्याऐवजी ते स्वतःच तिच्यावर अवलंबून होते. लहान मुलगा कुलदीपही अपंग आहे. रात्री आईचा मृत्यू झाला. सकाळी कुलदीपने आईला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र ती उठलीच नाही.